आमची मागणी हीच आहे की आम्ही न्याय मागतो आम्हाला न्याय हा मिळाला पाहिजे आज महिना होत आला तरी पण आरोपी पकडत नसतील तर आम्हाला न्याय कधी मिळणार यासाठी माझी एक विनंती प्रशासनाला एक विनंती आहे की जे आरोपी आहेत आणि त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना यामध्ये सह आरोपी करून कठोरात शिक्षाही झालीच पाहिजे धनंजय मुंडेंना याबाबत मला तर काही माहित नाही तुम्ही चाचा विचारू शकता मागणी हीच आहे की आम्ही आज न्याय मागतो आम्हाला कुठे न्याय द्या म्हणजे तुम्ही कोण पोहचल्यापर्यंत म्हणजे तशी माहिती तर माझ्यापर्यंत नाहीये पण जे मुख्यमंत्री साहेब बोलतो की आम्ही आहोत तुमच्यासोबत आम्ही न्याय मिळवून देऊ आम्हाला पण त्यांच्यावर विश्वास आहे तसं एकच माहिती आहे की जे त्यांनी आवाहन केलंय की आम्ही न्याय मिळवून देऊ ते दे। त्याच मतावर राहून आम्हाला लवकरात लवकर न्याय देतील आम्ही अशी इच्छा व्यक्त करतो